Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी. पाहूया न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीच्या टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्स. अवघी पंढरी हळहळली, एकच कुटुंबातील चौघांचा मृत्यू, दोन चिमुकल्यासह पत्नीची शेतातील विहिरीत उडी. पहलगाममध्ये धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या आणि महाराष्ट्रात निष्पाप हिंदूंना भाषा विचारून चोपतायत. महाराष्ट्र सरकार त्या शेतकऱ्यांना ब्लॅक लिस्टमध्ये टाकणार, महायुती सरकारने का घेतला निर्णय? दुसऱ्या राज्यात मराठी माणसाला भाषेवरून मारलं तर हिंदुस्थानी भाऊचा राज ठाकरेंना सवाल. स्टॅलिन यांच्याकडून उद्धव ठाकरेंचं कौतुक, पण ठाकरे गटाचा तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांना धक्का. राऊत नेमकं काय म्हणाले? शेलार यांना सांस्कृतिक म्हणावं की असांस्कृतिक? प्रकाश महाजन संतापले, भाजपालाही सुनावलंय. सरकारी कार्यालयात अधिकाऱ्यांचा वाढदिवस नको, अन्यथा शासनाचे निर्देश, पुण्यातून संचालकांचा आदेश. नाशिकमध्ये पावसाचा जोरदार कमबॅक, धरणांमधून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग, गोदावरी नदीची पाणी पातळी वाढली. महाराष्ट्र बाहेर या, अप टू अप मारू, भाजपाच्या खासदारांचं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना आव्हान. फडणवीसांनी भाषणाला रुदाली म्हटलंय, याला उद्धव ठाकरेंकडून जोरदार प्रत्युत्तर. पालघरमध्ये रेड अलर्ट कायम, शाळांना सुट्टी, नद्या इशारा पातळीवर, जिल्हाधिकाऱ्यांकडून मोठं आव्हान. मनसे पदाधिकाऱ्यांच्या मुलांचा धिंगाणा, दारू पिऊन अर्धनग्न अवस्थेत मराठी इन्फ्लुएन्सरला शिवीगाळ. मराठी विरुद्ध हिंदी वाद सुरू असताना एकनाथ शिंदेंचा मास्टर स्ट्रोक, महाविकास आघाडीला मोठा धक्का. शिवसेना उबाठा मनसे एकत्र येण्याचा राजकीय निर्णय कधी? मनसे ठाकरे यांच्या युतीमध्ये मोठा ट्विस्ट, राज ठाकरेंनी दिलं महत्त्वाचे आदेश. प्राथमिक शिक्षण मातृभाषेतच द्यायला हवं, हिंदी वादावर आर एस एसची स्पष्ट भूमिका. एका पाठोपाठ एक तीन मुलींचा मृत्यू, काळजात चर करणारी घटना. दिवसाढवळ्या एका व्यावसायिकाची गोळ्या घालून हत्या. अकरा महिन्याच्या मुलीने गमावले आईवडील, आजी झाली अनाथ, डोळे पाणावणारा व्हिडिओ.
ढगफुटीने घातलंय थैमान, अनेक गावांचा संपर्क तुटला. देशात येणार हायपरलूप फर्निक्युलर रेल्वे अन परिवहन योजनेची गडकरींनी तयार केली रूपरेखा. ऑपरेशन सिंदूरनंतर राफेल पडल्याची अफवा पसरवण्यामागे होतं कोण? फ्रान्सच्या गोपनीय अहवालातून धक्कादायक माहिती समोर. हेडलाईन्समध्ये वेळ आली आता इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.